वाव,
नाही रे, विनोद देव माणूस आहे हा, काय म्हणू नको.
नाही रे, खाऊन बघणार मी मोठा पीस.
माझी मारलो झाले, माझी यार मारलो.
कसं आहे?
जबरदस्त झालाय, फक्त मीठ कमी आहे.
छोटा असला तरी मासा
छोटा असला तरी मासा आहे, फक्त चप्पल नसावा. जीटी आहे.
त्यांच्या हातात बसली ना.
कसं आहेत मित्रांनो, मजेत ना असेल तर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvanilife या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत भोगव्यामध्ये. तिथे आपले काही अँगलर्स मित्र आलेले आहेत. तर कोण कोण आलेले आहेत ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळतीलच. आणि उद्या आपण अँगलिंगला जाणार आहोत, मासे पकडायला जाणार आहोत. तर नक्कीच या व्हिडिओमध्ये एक मजा बघायला तुम्हाला मिळणार आहे. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर आता आपण आलो आहोत ते आर्यावर्त रिसॉर्टला. इथे वर आर्यावर्त रिसॉर्ट आहे. नंतर आपल्याला एक व्हिडिओ स्पेशल बनवायचा आहे त्याचा. आणि हा आहे संपूर्ण भोगवे बीच, हा आहे संगम पॉईंट, समोर देवबाग आणि इथे हे भोगवे नेवाळी वाडी आहे. आणि इथे कॉम्पिटिशन चालू आहे. ज्या स्पर्धकांना KXAची कॉम्पिटिशन खेळायला मिळत नाहीत ते खास असे कॉम्पिटिशन ठेवतात आणि ती आज खास कॉम्पिटिशन पाहायला आपण आलेलो आहोत. आपल्याबरोबर रोहित आहे, बरेचसे अँगलर्स मुंबईवरनं देखील आलेले आहेत. <laughs> काय मिळालंय कोणाला कॅच?
वैभव कदम.
वैभव कदमला कॅच आहे पहिला. वा, कॉम्पिटिशन वजनावर आहे की लेंथवर आहे की पॉइंट्स काय?
लेंथवर, लेंथवर.
लेंथवर.
हा.
कुठला पण मासा काढ, लेंथवर आहे.
Okay okay.
Guitar काढली तरी लेंथवरच मिळणार ना.
गिटार इतकं भेटणार नाही.
तुला काय होतं?
मला काहीच नाही लागलं.
अजून काय नाही.
वैभवला दोन तांबे.
चला, वैभव दादाला दोन तांबोशा होत्या, एक रिलीज केली आणि एक ठेवली.
आणखी राईटला, राईट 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 राईटला, आणखी राईट, आणखी राईट.
इथे गोवा पोलीस आहेत, रोहन दादा आहेत. रोहन दादा, तुम्ही कॉम्पिटिशन खेळता की नाही?
आम्ही टाइमपास करतो. कॉम्पिटिटर तिकडे आहे, मेन कॉम्पिटिटर तिकडे.
आता तिकडे खेळता. काय म्हणाल,
जोरात चालू आहे कॉम्पिटिशन. एक स्नॅपर लागलाय पण तो डिस्क्वालिफाय,
का डिस्क्वालिफाय का झाला?
कारण जो खेळत नाही ना तो रॉड घेऊन हातात बसला होता आणि जो खेळतोय तो रॉड घ्यायला पळत आला.
अच्छा, ओके ओके ओके, म्हणून डिस्क्वालिफाय झाला. बेट म्हणून काय लावलंय?
बेट म्हणून आम्ही मलेट लावलंय.
मलेट. ओके,
पण ज्यांना आम्हाला ऍक्च्युली खेळायला मिळत नाही ना टुर्नामेंटला KXL ला, मग आता सगळे ऍडमिन्स लोक आम्ही चालू आहे आज छोटी टुर्नामेंट.
सही आहे, सही आहे. बेस्ट लक तुम्हाला.
Yes, thank you.
इथे वैभव दादा आहेत. वैभव दादा, काय लावलंय बेटला?
बोयर लावलाय.
भोईर. ऐसे बघा, हे भोईर आहे, बेटसाठी लावलेलं आहे.
बोयर.
आणि तुम्ही एक मोठा एक हे काढलाय तांबूशी, तर हे म्हणतात की डिस्क्वालिफाय.
हा, म्हणजे डिस्क्वालिफाय केली यांनी.
असं कसं चालेल चला दत्ता भाऊंना भेटूया.
रोहितने रॉड पकडला ना मला.
आज सकाळच्या कॅच भरपूर झालेले आहेत. सकाळी तांबोशावर तांबोशा काढल्यात आणि वेगवेगळ्या ग्रुपवरनं फोटो मला येत आहेत आणि त्यामुळे माझी खूप जळते.
हो का?
तर उद्याचा काय प्लॅन करणार आहात का पुन्हा?
उद्या सकाळी पण स्पिनिंगच करायचंय.
स्पिनिंग करायचं खाडीमध्ये, म्हणजे मला थांबायला आवडेल म्हणजे.
होय होय, कन्फर्म कन्फर्म. नाही नाही, थांब, नक्की थांब, आपण जाऊयात.
ओके. आणि आता काय बेटला काय लावलंय?
आता अजून नाही, रिग बांधतो, माझं तुटलं आत्ताच.
अच्छा अच्छा.
हा,
काय काय कॅच होईल, काय चान्सेस?
काल तर शार्कची स्ट्राईक झाली होती इथे, शार्क किंवा बाराकुडा कन्फर्म नाही, पण रिग तोडून गेला होता.
अच्छा अच्छा, ओके,
तर आज आमचा ट्राय, शार्क वगैरे असेल तर एकदा कॅच करायचा आहे तो.
जबरदस्त. चला, बेस्ट लक. मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की फर्स्ट प्राइज काय आहे, तर फर्स्ट प्राइज आहे कलिंगड. बघूया आज कोण जिंकतं हे कलिंगड. तर आता कॉम्पिटिशन राहिलं बाजूला आणि आता आपण बार्बेक्यू करणार आहोत.
ए कोळंबी दे, प्रॉन दे, कर ना काहीतरी.
बटर पाहिजे, बटर.
वॉटर नाही का?
ऋषी आणि सीद आहे, काय करताय तुम्ही?
बार्बेक्यू.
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 ऋषी दादा आहे, साडाच्या व्हिडिओत सगळ्यांनी पाहिलंय ऋषी दादाला.
ओके, असं काहीतरी कर ना.
बाजू ना डायरेक्ट.
अजून आगच लावली ना, अजून मासा नाही टाकलाय ना?
याची रेसिपी सांग बरं याची.
नाही नाही, अजून निखारे व्हायला पाहिजे.
काय आहे ते?
निखारे व्हायला पाहिजे.
त्याला क्लीन करायला जायला पाहिजे याच्याकडे दत्ताकडे लगेच.
निखारे झाले की मग ह्याला गेलो तर धुराचा वास येणार.
अच्छा, ओके.
याला पाठव.
उधाणाचं पाणी आलं, बांध घाला रे, पोपट झालाय.
ठीक आहे, तिकडे घे, तिकडे घे.
तिकडनं तिकडनं येऊ, तिकडं झाडाच्या पलीकडनं.
तुला सांगितलं मी.
काय करूया?
पाठी ठेव, पाठी ठेव, पाठी ठेव.
मोये मोये
मोय मोय
मोये मोये हो गया.
मोये मोये.
नाही, घे साईडला घे.
ठेवू का याच्यावर? हे पण जाणार खाली.
तुम्हारा प्लान ही गलत था. क्या करेगा अभी? आपको बेटी को किडनैप करना चाहिए था और बाप से पैसा मांगना चाहिए था. आपने बाप को किडनैप किया और बेटी से पैसा मांग रहे हो.
हे वरती कुठे आहे?
चला रे, वर बसा, ये वर बसा.
हो हो हो.
विकेलवरचा
ओ
पियुषला व्हिडिओ कॉल कर रे.
लिंबू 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 लिंबू. सो सगळ्यांसाठी इथे जंगल ज्यूस आहे.
म्हणजे इथे हे करणार आहेत का तुम्ही? कचरा उचला रे सर्व.
केक दाखव, केक दाखव वैभव, केक दाखव.
त्याला खातात आणि तिकडेच ठेवतात.
वा वा वा. टीम उजो
टीम उजो
आणि
चिअर्स.
बार्बेक्यू फिश.
अरे
तर आज झालेल्या फिशिंग कॉम्पिटिशन मध्ये जे विनर आहेत ते वैभव कदम आहेत आणि आपल्याला फक्त रनरअप काढायचा ना, आणि रनरअप आपण काढलाय तो स्पिनिंग करून, स्पिन केलं आणि मग हा,
कोणाला फक्त एकालाच लागलंय, बाकी कोणाला काय नाही लागलं. पिनविले
बेस काय
तर याच्यावर आपल्याला विनर जाहीर झालाय का?
नाही, सगळ्यांची नावं आहेत.
अच्छा, सगळ्यांची. हा, चला करा, स्पिन करा.
अरे माझं देणार नाव तिकडे.
ए माझे कुठे आहे नाव?
तुझा काय संबंध?
काय ते विकण्यात येते तो.
कोणाला मिळत आहे? आणि आजच्या स्पर्धेचे ऋषिदा,
ऋषीदा
अरे यार, लाईव्ह आला इथे.
तो आहेच नाही पण इथे.
दुर्दैवाने ऋषिदा इकडे नाही आहे, पण सुदैवाने त्यांचे बंधू रोहित इथे आहे.
रोहित इथे आहे.
सो त्यांच्या
ए काय मिळालं ते त्याला?
त्याचा भाऊ इथे आहे.
हस्ते ते बक्षीस. आणि काय मिळालं त्याला?
पॉपर दे.
आणि यांना मिळाला आहे पॉपर, विके लुवर्सने बनवलेला पॉपर.
विकेलवर
सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करायचं आहे.
आणि व्यवस्थित
हे तुला काय दोन शब्द बोलायचे आहेत का?
त्याला झोप नाही लागणार रात्री.
<laughs> जरा रडबीड ना, जरा रड ना, अश्रू काढ.
उद्या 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 मी मला
So 3 cheers for Uzo. Hip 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 hip.
Hip hip hurray hurray hurray.
विनूला जो आवडतो तोच केक आणलेला आहे.
उजो उजो उजो.
उजो उजो उजो.
ये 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 पुढे ये.
आणि ज्यांच्याकडे उजोचे 100 शेअर्स आहेत.
तू गा.
अरे उलट होतंय ते तुमचं.
Good morning, good morning.
Good morning.
Good morning.
<laughs> कुठे चाललं? डीपला?
Yes, डीपला बघूया.
थोडी तयारी चालू आहे, काय काय घेऊन जायचं.
आज बऱ्याच दिवसांनी वारा शांत झालाय, बघूया काय होत आहे.
चलो. सुप्रभात मंडळी. आज थोडा वारा कमी आहे म्हणून समुद्रात जायचा प्लान आहे, नाही तर खाडीत फिशिंगला जाणार होतो. हे आहे आर्यवत रिसॉर्ट. याचा एक स्पेशल व्हिडिओ आपण नक्कीच बनवणार आहोत. आणि आता आपण समुद्रात जाणार आहोत.
लक है तो लकी है और लकी को लेके जाने वाले है.
लगीदा तुला नाही ना गरज गोळ्यांची?
कसली कसल्या गोळ्या?
ह्या गोळ्या आहेत तुमच्या उलट्या थांबवत.
सुलटीच्या, सुलटीच्या. उलटी होत असेल तर सुलटी करण्यासाठी आहेत त्या.
चुकीचं बोलतोय.
नाही नाही, उलटी होत असेल तर ती आतमध्ये जाते म्हणून त्याला सुलटी बोलतात. आपली कितीची ट्रेन आहे आता?
अरे हा, सुलटीसाठीच
7ची.
7ची ट्रेन आहे.
आहे, त्याच्यावर नावच असतं.
ट्रेन बहुतेक लेट आहे आज.
आणि आपली या दिशेला चालली
हा, आपली आज साऊथ मुंबईला चालली आहे,
आपली या दिशेला झाली.
आणि दुसरी ट्रेन ते बघ तिकडे, ते विरारला चालली.
ती विरारला चालली.
पण आपला साऊथ मुंबईच्या ट्रेनला काय जर नाही झालं तर आपल्याला विरारला जावं लागेल.
आपल्याला पण विरारलाच रिटर्न घालायला लागेल.
विरारला जाण्याची गरज नाही, विरारला जाण्याची गरज नाही.
उगीच हसूया नको विरारवाल्यांना.
आपण मधीच तिकडे कुठलं ह्याला अंधेरीमध्ये थांबूया आपण. अंधेरी आपली आहे एक मध्ये.
हा बस, येस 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 येस, नक्की.
हा, अंधेरीपर्यंत आम्ही चांगलं येऊ शकतो रिटर्न, पण साऊथ मुंबई जरा क्राऊड चांगला असतो, त्यामुळे बहुतेक
चलो बहुतेक. चलो आपली बोट आली आहे, ऋषिदा आलाय आणि आपले रॉड रील सगळं सेटअप तयार आहे. येस, मुबारेश्वर महाराज की जय. Good morning Rishida, good morning.
पाणी वाढले ना.
आता समुद्रात जायचं ना? चला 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 बसा.
तो नाही आला ना, रोहन कुठे गेला?
Where is Rohan? Best luck.
माशाचे व्हिडिओ बघून
नाही नाही नाही, असं
नाही नाही कंटाळा.
एकच एकच तोंड दिसणार,
बोलू नाही, नाही असं बोलू नको रे. माशाच्या व्हिडिओला लोक खूप प्रेम देतात.
बरोबर काय?
ना इथे मला टेकू दे.
चला.
एकच तोंड दिसणार ना.
वा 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 वा, मारा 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 मारा.
हाय हाय.
गेली.
हा?
गेली.
तर आम्ही सगळेजण बोलायला मोकळे झालो.
येस येस, जिगिंगला लागली आहे आणि तज्ज्ञ माणसाला लागल्यामुळे ऋषीदादा सांगतो यांनी जर सोडली तर मग काय मजा नाही.
हे बघ.
येल्लो.
या येलो.
येल्लो फिन ट्रेव्हली दाखव, पण फर्स्ट कॅच आहे.
छोटीशी आहे पण चांगली आहे.
चला
जिग्स वरती लागला.
वा,
रेड जिगने काम केलेलं आहे.
भारी मासा बघा केवढा हुक झालाय.
केवढा गोड मासा आहे.
जिगिंगला जिग दाखव केवढा आहे, मासा दाखव केवढा आहे.
जी आहे तेवढाच मासा आहे.
जिग दाखवणार आहे हातातला.
काय आहे ती येल्लो फिनच आहे वाटतं.
नाही नाही, हे ते काचका की काय ते
नाही, कुठलं बोलतात आहे.
तुझ्या आयुष्यात सर्वात लहान पकडलेला मासा आणि तुझ्याकडे आता ही व्हिडिओद्वारे मेमरी पण राहिली.
सगळ्यात लहान मासा आहे.
म्हणून मी तुला मगाशी येताना बोललेलो ना, तुमच्या सुवर्ण क्षणांच्या सोबती Malvani life.
Malvan life सुपर.
Malvani life. वा वा वा.
आता आपण टाकून देऊ याला,
हा चला रिलीज करा.
टाकून द्यायचं नाही, सोडायचं, रिलीज करायचं.
सोडायचं. हे घे.
खोटा आहे काहीतरी.
छोटा असला तरी मासा आहे.
छोटा असला तरी मासा आहे, फक्त चप्पल नसावा. जीटी आहे ती क्वीन Yellow fin GT.
जीटी मस्त yellow fin. Dattu तुम्हाला घे आत, घे आत घे.
मस्त लकीदा. घे घे घे, आतमध्ये आतमध्ये फिरव रॉड. वा ओके. ते हे ओपन कर, बेलाम ओपन कर. ठीक आहे.
काय रेकॉर्ड झालं काय माहित नाही.
वा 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 वा.
जिगिंगला लागली आहे. तर मोठ्या लाटांमुळे आता पुन्हा आपण खाडीच्या दिशेने वळतोय,
हो, कारण विरारला चाललो होता.
विरारच्या दिशेने.
साऊथ मुंबईत काय मजा नाही आली आज.
साऊथ मुंबई काय नाही मजा.
सोडू का रे?
चलो
सोडू का? की बाराकुडा,
वरतून येतो, वरतून येतो काहीतरी.
काय आहे,
बाराकुडा असणार,
चला काहीतरी लागलंय ट्रॉलिंगला. सुरमई किंवा बॅराकुडा.
बाराकुडा असणार.
बघ धावते आहे का.
अंगाकडे येत आहे ते.
हो घेतो.
काप काढला त्याने, काप काढला ना.
गार्फ.
या कुछ तो मिला बाबा.
सुरमय सुरमय
इथे येऊन जीटी नसावी म्हणजे झालं.
नाही, सुरमई असू शकते हा, सांगता येत नाही.
अंगाकडे येत आहे पण काय ते
बॅराकुडा असेल, खाली घालू नका, खाली नाही.
बारा रे.
माझ्याकडे घे.
मी बाबा वरती बसून बारा कुठं असं त्या चड्डीला लागते माझ्या. हा बघ, बारा कुठं साईज.
बाराकुडा
हा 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 कडक साईज.
आणि तोच घाणेरडा मासा बोलला होता लक्कीचा, तोच आहे तो.
साईज बघ.
आंघोळ न करणारा मासा, घाणेरडा मासा, बाराकुडा लागलाय. चांगली साईज आहे.
लाईन दोघांची घेऊन आलाय. ए लूर निघाला तोंडातून. हात घे, हात घे पहिलं. ए तो बाराकुडा घे रे. अब्या बाजूला.
अबे बाजूला
चड्डीला लागला, चड्डीला.
इथे गुंतागुंती केली, जबरदस्त.
थांब.
एक नंबर साईज.
बेकार चावतो पण तो.
दात बघ त्याचे कसले पॉवरफुल आहेत.
समुद्र फिरून पुन्हा आलो आहोत आपण खाडीत. समोर भोगवे, इथे देवबाग. आणि आता खाडीत बघूया काय आहे का.
हा इकडे दत्ता
काय आहे? मासा आहे. तर थोडा सुनामी आयलंडला थांबलोय नाश्ता करायला. भूक लागली आहे, सकाळी नाश्ता नाही केलाय, स्वतः जरा नाश्ता करायला थांबूया.
इकडे संडे काका हे पण द्या, कोकम सरबत.
मला पण तरी आनंद दिला त्याने ते.
हा द्या सगळ्यांना.
गरम गरम वडापाव. सकाळी नाश्ता नव्हता केला, अर्ली मॉर्निंग निघालेलो, आता वडापाव निघालाय.
आपले हे इथले वडापाव आहेत गरमागरम, आणि काका आता कोकम सरबत आणायला जात आहेत, तोपर्यंत आपण वडापाव खाऊया.
आणि या काकांना अगोदर आपल्या एका व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे, ते मेहनत करतात लोक.
वडापाव इथे बनवून
मी तुम्हाला तर जास्त
कोकम सरबत.
शांती शांती लाभ.
इथे देखील काही अँगलर्स आलेत बाहेरून आणि ते आमच्यावर कॉम्पिटिशन करण्याचा प्रयत्न करतायत.
व्हिडिओ बंद झालं की सांगा शिवाय.
काय शिव्या द्यायच्या तुला?
व्हिडिओ बंद झालं की सांगा.
नाही दगड आहे.
किनाऱ्यावर आता किनाऱ्यावर तर आलो आहोत आपण. पटकन दत्ताभाऊ 2-3 आवाज काढून दाखवतील आपल्याला. मासे तर मिळाले नाहीत दत्ताभाऊ, पण आवाज तर काढून दाखवा. कावळ्याचा काढा पटकन, कोंबड्याचा, कोंबड्याचा आणि आता मोराचा, मोराचा. एक नंबर. तर मित्रांनो फुल करपून आता आम्ही पुन्हा किनाऱ्याला आलेलो आहोत. फक्त 3च मासे मिळाले, ते पण समुद्रात. खाडीत गेल्यानंतर आम्हाला काही मासा मिळाला नाही. पण कॅच नसेल तर मी कदाचित व्हिडिओ टाकत नाही, पण या व्हिडिओमध्ये बऱ्याचशा छान छान गोष्टी देखील तुम्हाला बघायला मिळाल्या. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.
देव बरे करो.